Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण एकदम मस्त रेसिपी करणार आहोत. आज आपण टेस्टी आणि हेल्दी कलरफुल रवा मसाला इडली करणार आहोत. खूप साऱ्या भाज्या घालून आपण मऊ लुसलुशीत रवा मसाला इडली करणार आहोत. ही इडली केल्यानंतर इतर काहीही करावे लागत नाही, अगदी चटणी सुद्धा नाही. तुम्हाला हवे असेल तर टोमॅटो केचप घेऊ शकता किंवा कपभर ताकही पुरेसे होते. नाश्त्यासाठी करा किंवा रात्रीच्या जेवणासाठी मस्त हलका फुलका मेनू म्हणून ही रवा मसाला इडली तुम्ही करू शकता. आपल्या रवा मसाला इडलीसाठी तुम्हाला बेसिक साहित्य मी सांगते. 2 कप आपण बारीक रवा घेतलेला आहे, त्यासाठी 1 कप आपण दही घेतलेले आहे. आपल्या रवा मसाला इडलीसाठी थोडंसं वाटण करू आपण. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 8-9 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि 4 ते 5 आल्याचे तुकडे घेतलेले आहे. हे मिक्सरला फिरवून घेऊ आपण. आलं लसूण हिरवी मिरची अशी जाडसर वाटून घेतली आपण. एक बाउल घेतलं, त्यामध्ये आपण रवा काढून घेऊ. 2 कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला 1 कप दही टाकायचं आहे. हा पाऊण कप आहे आणि हा पाव कप आहे. आलं लसूण हिरवी मिरचीचं वाटण आपण यामध्ये टाकू. आपण 1 कप पाणी घेतलेले, अर्धा कप पाणी टाकूया, आवश्यकतेनुसार टाकू मग. आणि सर्व मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी ठेवते बाजूला, नंतर टाकू आपण. 1 कप पाणी पूर्ण टाकलेले आहे आपण. छान मिक्स करून घेऊ. आपण हे मिश्रण छान मिक्स करून घेतलं. 15 मिनिटांसाठी झाकून ठेवू आपण हे. 15 मिनिट झाले, आपला रवा फुगून आला बघा या पद्धतीने. पाण्याचंही परफेक्ट प्रमाण आहे. आता आपल्याला भाज्या टाकायच्या आहे यामध्ये. एक छोटी वाटी भरून वाटाणा घेतलेले, एक गाजर घेतलेले, फरसबी घेतलेले छोटी वाटी भरून, एक कांदा कापून घेतलेला आहे, मकादाणे एक छोटी वाटी भरून घेतलेले आणि मध्यम साईजची वाटी भरून आपण कोथिंबीर घेतलेली. या सर्व भाज्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. मुलं एकदम आवडीने खातील अशा प्रकारे ही इडली आपली तयार होते. 1 टीस्पून आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचे, 2 टीस्पून आपण मीठ टाकणार आहे. लिंबाची एवढी फोड घेतलेली, छोटी फोड आहे ही. हे सगळं छान मिक्स करून देऊ आपण.
मिश्रण थोडं घट्ट वाटतंय, 2 टेबलस्पून आपण पाणी टाकू. यामध्ये भाज्या टाकल्या आणि त्यामुळे पाणी जरा जपूनच टाकायचं. मिक्स करून देऊ. मग अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार होतं. व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने तेवढंच पाणी टाका, परफेक्ट होतं. कारण यामध्ये खूप साऱ्या भाज्या आहे म्हणून हे मिश्रण तुम्हाला आत्ता घट्ट वाटेल, पण असंच पाहिजे आपलं मिश्रण. एकदम छान चव यावी म्हणून आपण तडका करणार आहे. 2 टेबलस्पून तेल आपण कडकडीत गरम करून घेतलेले. 1 टीस्पून आपण त्यामध्ये मोहरी टाकू. 1 टीस्पून आपल्याला जिरे टाकायचे. पाव टीस्पून आपल्याला हिंग टाकायचे. 10-15 कढीपत्त्याची पानं कापून घेतली आपण, ती टाकू. एकदम छान चव येते आपल्या इडलीला. आणि 1 टेबलस्पून आपल्याला तीळ टाकायचे. आपल्या इडलीला रंग छान यावा म्हणून आपण अर्धा टीस्पून हळद घेतलेली, ती तेलात टाकू. तेलात हळद टाकल्यामुळे चवही चांगली येते आणि रंगही छान येतो. मिक्स करून देऊ. इडलीच्या मिश्रणात आपण तडका टाकू. आता बघा, हा तडका आपण मिक्स करून घेऊ छान. तडका आपण या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घेतला. आपण इडली पात्राला तेल लावून घेऊ सर्व छानपैकी. आपली इडली एकदम छान चवीला व्हावी, दिसावी छान, मुलांनाही आकर्षक वाटावे म्हणून आपण काजू ठेवतोय तळाला. म्हणजे इडली एकदम चवीलाही छान लागेल आणि मुलांना आवडेल सुद्धा. एका काजूचे 2 भाग करून घेतले मी आणि तळाला ठेवले बरोबर. आपण इडली पात्रामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेतलं. सर्व पूर्व तयारी करायची. नंतर आपल्याला त्यामध्ये इनो टाकायचं आहे. एक पूर्ण पॅकेट यामध्ये टाकून देणार आहे. 4 ते 5 व्यक्तींसाठी इडली आपली तयार होते. सगळी पूर्वतयारी झाल्यानंतरच इनो आपण मिक्स करायचे. आता इनो ॲक्टिवेट होण्यासाठी 1 छोटा चमचा आपण पाणी टाकू आणि पटकन मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. एक एक चमचा बॅटर टाकू यामध्ये. आपलं सर्व बॅटर संपलं बघा, 20 इडल्या झाल्या एवढ्या मिश्रणामध्ये. बघा पाणी उकळून घेतलं आपण छान. त्यामध्ये आता इडल्या ठेवू. चांगलं पाणी उकळून घ्यायचं आहे आणि गॅस फुल ठेवलेला आहे. 20 मिनिटांसाठी या इडल्या आपल्याला उकडून घ्यायच्या आहे.
एकदम मस्त कलरफुल इडल्या झाल्या. झाकण ठेवून 20 मिनटं याला शिजवून घेऊ आपण. 20 मिनिट झाले बघा, मस्त झाली आपली इडली. पाहू आपण झाली की नाही ते. बघा, स्टिक घालून बघू, काहीच चिकटत नाही म्हणजे आपली इडली शिजली. इडली एकदम छान झाली बघा आपली. आपण आता थोडा वेळ इडली थंड करून घेऊ. बघा, 5-7 मिनिट इडली आपण थंड करून घेतली. थंड झाल्यावर आपोआप ती कडेने सुटते आणि छान निघते. बघा, एकदम मस्त झाली आपली इडली. काजू टाकले, काजूही छान दिसत आहे. बघा, आपली साधी सोपी खूप साऱ्या भाज्या असलेली रवा मसाला इडली तयार आहे. एकदम मऊ लुसलुशीत झाली, छान झाली. तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवते मी. एकदम मस्त झालेली इडली. पाहता क्षणी सर्वांना आवडेल अशा प्रकारची आपली इडली तयार झाली. तुम्हाला दाखवते मी बघा या पद्धतीनं. हे बघा, क्लोजअपमध्ये दाखवते. एक इडली तोडून दाखवते तुम्हाला मी. बघा, हे बघा, एकदम मऊ लुसलुशीत आणि छान इडली झाली. किती छान टेक्स्चर आलेले. पुन्हा भेटू अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.